तुम्ही बघू शकाल तर मिल्क शेक बनवून रेडी आहे. वा, कलर, टेक्स्चर, गार्निशिंग तुम्ही बघू शकता. वा, चला तर मग नक्की तुम्ही रेसिपी बनवून बघा.
चला तर मंडळी, आपण छान कलिंगड मिल्कशेक बनवूया.
तर मंडळी, Sadhana's foodie cooking channel recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कलिंगड मिल्कशेक बनवूया. तर इथे मी एक कलिंगड घेतलेलं आहे, जेवढं लागेल आपल्याला तेवढं कट करून घ्यायचं आहे. इथे दूध घेतलेलं आहे आणि साखर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कलिंगड कट करून घेते. मी कलिंगड कट करून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये दोन चम्मच साखर आणि दूध टाकून घेऊया. दूध फ्रीजमधलं थंड दूध घेतलेलं आहे मी, जेवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे त्याप्रमाणे, आणि ग्राइंड करून घेऊया. चला तर मग आपलं ज्यूस बनवून रेडी आहे. तर आपण आईस क्यूब टाकून घेऊया आणि दोन तीन चम्मच आणि छान ज्यूस सर्व करूया. तुम्ही बघू शकाल कलिंगड ज्यूस बनवून रेडी आहे आणि वरतून छान कलिंगड ॲड करूया. थोडे ड्रायफ्रूट्स, पिस्ता आणि काजूचे काप आणि स्ट्रॉ. तुम्ही बघू शकाल आपलं कलिंगड मिल्कशेक बनवून रेडी. चला तर मग नक्की तुम्ही रेसिपी बनवून बघा.
चला तर मंडळी, कलिंगड मिल्कशेक बनवून रेडी आहे. तर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण छानशा रेसिपीसोबत.